तर नमस्कार मंडळी, तर आज रानामधून ब्लॉग घेणं चालू आहे आपलं. तर हे पाय इथून चाललं होतं, तर आमचे चुलते ऊसाचं दांड काढू लागले पा. तर ब्लॉग बघत राहा. त्या साईडनं आता लाईट गेली त्याच्यावरी, तर तोपर्यंत दांड काढून घेतो म्हणतोय. हां, दांडात चालू आहे त्याचं काम. तर त्यांच्यावर ऊस आहे, तर ऊसाला पाणी बी चालू आहे त्याचं. तर त्या साईडनं शेळ्या गिळ्यावाले, लईच ऊन आहे मित्रांनो. या साईडने बी ऊस आहे बा. तर इतक्या उन्हामध्ये काम करावं लागतंय मित्रांनो शेतकऱ्याला, तेव्हा भेटतंय खायला. चुलता सांगते काम केल्यावरच भेटतंय संध्याकाळी मग. ठीक आहे, आज वारा बी भरपूर आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. तर नमस्कार मंडळी, तर काल रानामधून आलो, तर काही ब्लॉग घेता नाही आला मित्रांनो. तर आज सकाळून ब्लॉग चालू केलं आहे अजून. तर आज आमचं जेवणाचं चालू आहे इकडं. तर माझी आंघोळ गिंघोळ झाली नाही अजून, चहा घ्या घेतलं आहे आता. तर आंघोळ गिंघोळ करून आज कुंभार पिंपळावर जायचं आहे मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. थोडं रानामध्ये आलो मित्रांनो आता. तर हे आपल्या रानात जायसाठी रोडचं काम चालू आहे बा. थोडं पुढं मशीन चालू आहे बा, इथं ट्रॅक्टर, त्या साईडनं मशीन थांबले बा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. एवढी रोड केली बा 10 फुटाची, तर तिथपर्यंत गेलं आहे बा. तर पुढं ऊसासाठी भरपूर अडचण येते बा मित्रांनो. तर गेल्या वर्षी एक महिना लेट गेलं आहे ऊस माझं ह्या रोडमुळंच, त्याच्यामुळं नवीन करून घेतलं आहे पा आता. तर आमचे बटाईदार कैलास शिंदे पाणी घेऊन येऊ लागले इकडं. तर रानातून आलो बा इकडं, रस घ्यायला आलोय बा. तर गाडी आपली इथं थांबली. तर मित्रांनो, काल रसगीस घेऊन आलो, तर त्याच्यानंतर काही ब्लॉग बनवता नाही आलं. तर आज सकाळी ब्लॉग चालू केलं आहे पा. तर ह्या साईडनं आमची चिंटू, चिंटू आज बस्त्याला जाणार आहे बा, त्याच्या मामाचं बस्ता आहे. तर आमचं पापड कुरडाय चालू आहे मित्रांनो, तर ते दाखवतोय तुम्हाला आता मी. तर हे बनवणं चालू आहे आमचं पापड.
हमारे देखो.
नानी घोटाळली. मम्मी, मम्मी डबालेले घालायली. बाबा, तर बी घोटाळली. बघा हे.
तर बबड्या आणि चिंटू ब्लॉगमध्ये बोलू लागलेत बा.
मग कोण करा?
हे पहा, याच्याने काढणार आहे बा. हे चिंटू करणार आहे बा. चिंटू, 7 आणि 7.
14.
हा, असं सांगायचं. 5 आणि 5. हा?
येडी सुद्धा केवढी तसे ओढी तो लोक.
तर टेरेसवर चालू आहे मित्रांनो, तर टेरेसवर चालू आहे मी आता. तर ह्या साईडनं चालू आहे आमचे पापड कुरडाय. चिंटू करू लागले तिकडं. इकडं बाबड्या.
कॅमेरा.
ए, पडशील खाली बाबड्या. हा, बोल बरं याच्यामध्ये. इकडं पापड, वकीलची कोट हमेशा फिरते ती.
पापड.
तुला जमत नाही रे काढायला. हा, चिंटूला जमलं. चिंटू, कोणचं काढलं तू? दाखव. ते काढलं का?
27. किती झाले चिंटू?
तर असं आहे मित्रांनो गावातलं वातावरण.
अलगच मस्कारी ओरडा.
तर कसं होतं मित्रांनो, 2 दिवसाचं ब्लॉग आहे पाहायचा. तर रानातले बी तो रोड काढायचं, त्याच्यानंतर रसवंतीवर गेलो पण मी. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. फेसबुकवर बी कोणी नवीन असाल तर फेसबुकला फॉलो करा मित्रांनो. त्याच्यानंतर यूट्यूबवर गेले की विलास राठोड म्हणून टाईप करा मित्रांनो, तर आपली ID येते तिथं. तर तिथं जाऊन आपले यूट्यूबला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.